या तृप्ती बाबाला तेरे नाम, तृप्ती तेरे नामला काय करायचंय? धर्मालाच बदनाम करायचंय. आता ती स्वामींवर येऊन टेकली. बाई ग, त्यांच्या नको नादी लागू. स्वामींचं काम लय खतरनाक आहे. आता ज्या बाईचे ज्या बरं, अरे दुसरा सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिच्या तर तोंडात मारायला पाहिजे, या तृप्तीच्या दनादन थोबाडीत द्यायला पाहिजे जाऊन ठेवून. हा सांगू का, ही काय म्हणली होती? करुणा मुंडे माझ्याकडे आल्या होत्या आणि त्या मला बोलल्या होत्या की मला सोडवायला ज्या वेळेला धनंजय मुंडेंना वेळ नसायचा त्या वेळेला देवेंद्र फडणवीस स्वतः माझ्यासोबत मला इंदोरला सोडायला येत होते. ही स्वतः म्हणलेली आहे. आता ती ही म्हणतीये, करुणा मुंडे म्हणती की नहीं, मैंने ऐसा कभी कुछ बोला ही नहीं, कहीं पे मैंने स्टेटमेंट दिया ही नहीं देवेंद्र फडणवीस जी का. तिला माहितीये बांबू आता जाणार आहे आपल्या, करुणीला माहितीये.